तिनही हंगामात घेतल्या जाणाऱ्या तिळाचं उत्पादन हे उन्हाळ्यात जास्त चांगल्या प्रकारे घेता येऊ शकतं. तिळाचं हेक्टरी सात ते आठ क्विंटल उत्पादन मिळविण्यासाठी तिळाच्या कोणत्या जाती वापरायच्या, बीज प्रक्रिया कोणती करायची, खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओतून घेऊया. तिळाची चांगली उगवण पंधरा अंश सेल्सिअस या किमान तापमानात होते. पिकाच्या कायिक वाढीसाठी पंचवीस ते सत्तावीस अंश सेल्सिअस तापमान आवश्यक असतं. तीळ पिकाच्या फूल आणि फळधारणेवेळी सव्वीस ते बत्तीस अंश सेल्सिअस तापमान उत्तम मानलं जातं. तापमान चाळीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त असल्यास फुलगळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्या भागातील हवामानाचा विचार करून तिळाची पेरणी करण्याचा विचार करावा. वाळू मिश्रित पोयट्याच्या जमिनीत पुरेसा ओलावा असल्यास तिळाची चांगली वाढ होते. त्याचप्रमाणे सुपीक आणि उत्तम निचरा असलेल्या मध्यम ते भारी जमिनीत पिकाची वाढ चांगली होते. जमिनीचा सामू पाच पूर्णांक पाच ते आठ पूर्णांक पाच इतका असावा. निचरा न होणाऱ्या पाणथळ जमिनीत तिळाचं पीक चांगलं वाढत नाही, हे लक्षात घेऊन तिळाची पेरणी करावी. तिळाचं बियाणं बारीक असल्यामुळे जमीन तयार करताना भुसभुशीत करावी. तीळ पिकासाठी जमिनीची मशागत करताना नांगरट करणं टाळावं. नांगरणीऐवजी उभी आडवी वखरणी करून शेवटच्या वखरणीच्या वेळी एकरी साधारणतः सहा ते आठ गाड्या चांगलं कुजलेलं शेणखत किंवा कोणतंही सेंद्रिय खत टाकावं, जे जमिनीत मिसळून जमीन चांगली भुसभुशीत करावी. काडी कचरा वेचून शेत स्वच्छ करावं. पिठाल फिरवून पेरणी करावी. उन्हाळी तिळाची जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यापासून ते फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत पेरणी करता येते. तीळ पीक हवामानातील विविध घटकांना अतिशय संवेदनशील असल्यामुळे विभाग आणि हंगामनिहाय तिळाच्या शिफारशीत वाणांचीच पेरणीसाठी निवड करावी. उन्हाळी तिळासाठी फुले पूर्णा ए के टी एकशे एक या वाणांची लागवड करावी. पेरणीच्या पद्धतीचा थेट परिणाम तिळाच्या उत्पादनावर होतो. त्यामुळे पेरणीसाठी उत्तम प्रतीचं चार ते पाच किलो प्रति हेक्टरी बियाणं पुरेसं होतं. पेरणी तीस सेंटीमीटर किंवा पंचेचाळीस सेंटीमीटर अंतरावर पाभरीने करावी. पाभरीने पेरणी करत असताना बारीक वाळू किंवा चाळून घेतलेलं गांडूळ खत किंवा शेणखतात मिसळून बियाणं पेरावं. त्यामुळे बियाण्याचं वितरण प्रमाणशीर होऊन एकसारख्या प्रमाणात पडतं. पेरणी पंचेचाळीस सेंटीमीटर अंतरावर असल्यास ओळीतील दोन रोपांतील अंतर दहा सेंटीमीटर ठेवून विरळणी करावी. पेरणी तीस सेंटीमीटर अंतरावर केली असल्यास विरळणी पंधरा सेंटीमीटर अंतर ठेवून करावी. विरळणी पेरणीनंतर एकवीस दिवसांनी करावी. बियाणं अडीच सेंटीमीटरपेक्षा जास्त खोलीवर पडल्यास उगवणीवर विपरीत परिणाम होतो, म्हणून योग्य ती काळजी घेऊनच बियाण्यांची पेरणी करावी.
पेरणीपूर्वी बियाण्याला कार्बेन्डाझिम किंवा ट्रायकोडर्माची बीज प्रक्रिया करावी. त्यामुळे जमिनीतून उद्भवणाऱ्या रोगांना आळा बसतो. त्यामुळे बियाण्याची उगवणही चांगली होते. तिळाच्या पेरणीच्या वेळी हेक्टरी पंचवीस किलो नत्र आणि पंचवीस किलो स्फुरद द्यावं. पेरणीनंतर तीन आठवड्यांनी नत्राचा अर्धा हप्ता पंचवीस किलो नत्र देऊन पाणी द्यावं. तिळाला फुले येण्याच्या काळात, बोंड्या भरण्याच्या काळात पाण्याचा ताण पडू देऊ नये. गरजेप्रमाणे बारा ते पंधरा दिवसाच्या अंतराने पाण्याच्या पाळ्या द्याव्यात. तीळ पिकाला जमिनीच्या मगदुरानुसार सरासरी पाच ते सहा पाण्याच्या पाळ्या पुरेशा होतात. अशा प्रकारे योग्य प्रकारे व्यवस्थापन केल्यास उन्हाळी हंगामातही सात ते आठ क्विंटल प्रति हेक्टर तिळाचं उत्पादन मिळवणं शक्य होतं.